आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 17 ऑगस्ट रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 17 ऑगस्ट रोजी जागतिक मधमाशी दिवस असतो. या दिवसाचा उद्देश मधमाशांचे पर्यावरणातील महत्त्व, त्यांचे संरक्षण आणि त्यांचे संवर्धनाबद्दल जागरूकता वाढवणे आहे. मधमाशा या पृथ्वीवरील सर्वात महत्त्वाचा परागीकरण करणाऱ्या कीटकांपैकी एक आहे. त्या झाडांच्या फुलांमधील परागकण एकमेकांमध्ये नेऊन फळे आणि बियांची निर्मितीत महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे शेतीसाठी मधमाशांचे योगदान अनमोल आहे. परंतु सध्या पर्यावरणातील बदल, रासायनिक कीटकनाशकांचा वापर आणि जंगलतोड यामुळे मधमाशांच्या संख्या कमी होत चालली आहे. जागतिक मधमाशी दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी एकत्र येऊन मधमाशांचे संरक्षण कसे करता येईल याचा विचार करायला हवा. जैविक शेतीला प्रोत्साहन देणे, विषारी रसायनांचा वापर टाळणे आणि मधमाशांच्या वाढीसाठी पोषक वातावरण करणे या गोष्टींमध्ये आपला सहभाग असावा. मधमाशांचे संवर्धन हे केवळ पर्यावरणासाठीच नाही तर आपल्या अन्न साखळीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे जागतिक मधमाशी दिनाच्या निमित्ताने आपण या छोट्या पण अत्यंत महत्त्वाच्या कीटकासाठी आपली जबाबदारी ओळखून त्यांचे रक्षण करूया. त्यानंतर आंतरराष्ट्रीय बेघर प्राणी दिवस. या दिवसाचा उद्देश बेघर प्राण्यांच्या समस्यावर जागरूकता वाढवणे आणि त्यांच्या जीवनमान सुधारणे यासाठी उपाययोजना शोधणे हा आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्राणी बेघर, भुकेले आणि आधारविहीन असतात. यामध्ये कुत्री, मांजरी आणि इतर पाळीव प्राणी मोठ्या संख्येने असतात. या प्राण्यांना योग्य अन्न, निवारा आणि उपचार मिळणे ही मोठी समस्या आहे. बेघर प्राण्यांची संख्या वाढण्याचे प्रमुख कारण म्हणजे पाळीव प्राण्यांचे अयोग्य व्यवस्थापन, त्यांच्या संख्येवर नियंत्रण नसणे आणि समाजातील संवेदनशीलतेचा अभाव आहे. आंतरराष्ट्रीय बेघर प्राणी दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी या समस्येकडे गांभीर्याने पाहायला हवे. या दिवशी विविध संस्था आणि स्वयंसेवक प्राण्यांच्या हक्कासाठी काम करतात, जनजागृती मोहीम राबवतात आणि बेघर प्राण्यांसाठी मदत करतात. आपण या कार्यात सहभागी होऊन या प्राण्यांना एक चांगले जीवन देण्यासाठी योगदान करू शकता. 17 ऑगस्ट रोजी घडलेल्या घटना. 1666 शिवाजी महाराज औरंगजेबाच्या नजरकैदेतून निसटले. 1836 जन्मनोंदणी कायदा ब्रिटिश संसदेने मंजूर केला आणि 1837 मध्ये अंमलात आला. 1945 इंडोनेशियाला नेदरलँडपासून स्वातंत्र्य मिळाले. 1953 नार्कोटिक्स एनोनिमसने दक्षिण कॅलिफोर्नियामध्ये पहिली बैठक घेतली. 1982 पहिली CD जर्मनीमध्ये विकण्यात आली. 1988 पाकिस्तानचे सहावे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद झिया उल हक आणि पाकिस्तानमधील अमेरिकेचे राजदूत अर्नॉल्ड राफेल यांचा विमान अपघातात मृत्यू झाला. 1997 उस्ताद अली अकबर खान यांना US राष्ट्रीय वारसा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 1999 तुर्कीच्या इझमित शहराजवळ 7.4 रिश्टर स्केलचा भूकंप झाला. यामध्ये अनेक जण ठार तर अनेक जखमी झाले. 2008 एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत 8 सुवर्ण पदके जिंकणारा मायकल फेल्प्स हा पहिला खेळाडू ठरला. 17 ऑगस्ट रोजी घडलेले जन्म. 1761 विल्यम केरी, आर्विचन बंगाली व मराठी गद्यलेखनाचा पाया घालणारे धर्मप्रसारक. 1844 मेनेलेक दुसरा, इथिओपियाचा सम्राट. 1866 मीर महबूब अली खान, हैदराबादचा सहावा निजाम. 1888 बाबुराव जगताप, श्री शिवाजी मराठा हायस्कूल पुणेचे संस्थापक. 1893 मे वेस्ट, हॉलिवूडमधील अभिनेत्री, गायिका, संवाद लेखिका. 1905 शंकर गणेश दाते, ग्रंथसूचीकार. 1916 डॉक्टर विनायक पेंडसे, ज्ञानप्रबोधिनीचे संस्थापक. 1926 जियांग झिमिन, चीनचे राष्ट्राध्यक्ष आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ चायनाचे मुख्य सचिव. 1932 VS Naipaul, Nobel पारितोषिक विजेते, त्रिनिदादी भारतीय लेखक. 1944 लेरी एलिसन, आयरॉल कॉर्पोरेशनचे सहसंस्थापक. 1949 निनाद बेडेकर, इतिहास संशोधक. 1957 सचिन पिळगावकर, मराठी चित्रपट अभिनेते व निर्माते. 1967 सुप्रिया पिळगावकर, मराठी चित्रपट अभिनेत्री. 1970 Jim Courier, Marathi lawn tennis खेळाडू. त्यानंतर 17 ऑगस्ट रोजी घडलेले मृत्यू. 1304 गोफुका कुसा, जपानी सम्राट. 1850 जोस डे सान मार्टिन, पेरू देशाचे पहिले अध्यक्ष. 1909 मदनलाल धिंगरा, क्रांतिकारक. 1924 टॉम केनॉल्ड, ऑस्ट्रेलियन क्रिकेट खेळाडू. 1988 मोहम्मद झिया उल हक, पाकिस्तानचे सहावे राष्ट्राध्यक्ष. हा व्हिडिओ आपल्यास कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.